इयत्ता पहिली, विषय गणित, घटक क्रमांक अकरा, वजाबाकी. सुरुवातीला आपण अध्ययन निष्पत्ती पाहूयात. अध्ययन निष्पत्ती क्रमांक सहा पॉईंट दोन, विद्यार्थी वजाबाकीवर आधारित व नऊ पर्यंत उत्तरे येणारी उदाहरणे सोडविण्यासाठी आणि त्यांची गणितीय मांडणी करण्यासाठी दैनंदिन जीवनातील परिस्थितीचा आणि मूर्त वस्तूंचा उपयोग करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक सहा पॉईंट तीन, विद्यार्थी संख्यांची बेरीज आणि वजाबाकी यांच्यातील संबंध विकसित करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक सहा पॉईंट चार, विद्यार्थी बेरीज आणि वजाबाकी या क्रियासाठी अधिक किंवा वजा चिन्हे ओळखतो. वजाबाकी समजून घे. हे एक बस स्थानक आहे आणि बस स्थानकात किती बस आहेत पहा. एक, दोन, तीन आणि चार. चार बस आहेत. यापैकी एक बस निघून गेली, तर किती बस राहिल्या सांगा? एक, दोन आणि तीन. तीन बस राहिल्या. हा एक मुलगा आहे आणि मुलाच्या हातात काही फुगे आहेत. किती फुगे आहेत पहा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच फुगे आहेत. अचानक वारा आला आणि वाऱ्याच्या झोकामध्ये काय झाली? दोन फुगे त्याच्या हातातून उडून गेली. तर त्याच्या हातात किती फुगे उरली आता? एक, दोन आणि तीन. तीन फुगे उरली. हा मुलगा आहे आणि ताटामध्ये किती लाडू आहेत पहा. एक, दोन, तीन, चार. चार लाडू आहेत. त्यापैकी त्याने एक लाडू हातात घेतला, तर मग ताटात किती लाडू उरले? तीन. एक, दोन, तीन. तीन लाडू उरले. आता आपण काही उदाहरणे पाहूयात. चित्रामध्ये किती फुले आहेत पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात फुले आहेत, म्हणून आपण चौकटीत सात अंक लिहूया. या सात पैकी तीन फुले ताईनी घेतली, म्हणून आपण तीन फुलावर रेघ ओढूया. एक, दोन आणि तीन. आता किती फुले उरली पहा.
एक, दोन, तीन आणि चार. चार फुले उरली. असेच आपण दुसरे एक उदाहरण पाहूया. इथे एकूण किती वाटे आहेत ते आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ वाट्या आहेत. त्यापैकी चार वाट्या बाजूला केलेल्या आहेत. एक, दोन, तीन आणि चार. या चार वाट्या बाजूला काढलेल्या आहेत. आता किती वाट्या शिल्लक राहिल्यात पहा. एक, दोन, तीन आणि चार. चार वाट्या शिल्लक राहिल्या. आता आपण आडवी मांडणी करून वजाबाकी करूया. इथे पहा, एकूण किती पतंग आहेत? एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच पतंग आहेत. त्यापैकी आपण किती पतंग कमी केले ते आपण पाहूया. इथे दोन पतंग कमी केले, हा एक आणि हा दोन. मग आता एकूण किती पतंग उरले पहा. एक, दोन आणि तीन. तीन पतंग उरले म्हणजे पाच वजा दोन बरोबर तीन. पाच मधून दोन पतंग कमी केले तर तीन पतंग उरले. आणखी एक उदाहरण पाहूयात. इथे एकूण किती विमाने आहेत पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात विमाने आहेत. या सातपैकी किती विमाने कमी केलेली आहेत पहा. एक, दोन आणि तीन. तीन विमाने कमी केलेली आहेत. मग उरलेली किती विमाने आहेत पहा. एक, दोन, तीन आणि चार. चार विमाने उरली म्हणजे सात वजा तीन बरोबर चार. आता आपण काही आडवी मांडणी करून वजाबाकीची उदाहरणे सोडवूया. तीन वजा एक बरोबर किती?
पहिला अंक आहे तीन, म्हणून आपण तीन रेघा ओढूया. एक, दोन आणि तीन. या तीन मधून एक कमी केला म्हणजेच आपण एक रेघ कमी करूया. तर मग आता किती रेघा उरल्या पहा. एक, दोन, दोन रेघा उरल्या म्हणून आपण दोन हा अंक लिहिला. तीन वजा एक बरोबर दोन. दुसरे उदाहरण पहा. सहा वजा तीन बरोबर किती? आपण सहा रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. म्हणून आता या सहापैकी तीन रेघा कमी करूया. एक, दोन आणि तीन. आता किती रेघा उरल्या पहा. एक, दोन, तीन. तीन रेघा उरल्या म्हणजेच सहा वजा तीन बरोबर तीन. सात वजा दोन बरोबर किती? सात मधून आपण दोन काढूया. सुरुवातीला आपल्याला सात हा अंक आहे, त्यामुळे आपण सात रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात रेघा ओढल्या. यापैकी दोन रेघा आपण कमी करूयात. एक आणि दोन. दोन रेघा कमी केल्या तर किती रेघा उरल्या पहा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच रेघा उरल्या म्हणून आपण पाच हा अंक लिहिला. सात वजा दोन बरोबर पाच. नऊ वजा सात बरोबर किती? पहिला अंक नऊ आहे म्हणून आपण नऊ रेघा ओढूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. या नऊ मधून सात हा अंक कमी करायचा आहे म्हणजेच सात रेघा आपण कमी करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात रेघा कमी केल्या तर किती रेघा उरल्या पहा. एक आणि दोन. दोन रेघा उरल्या. नऊ वजा सात बरोबर दोन.
आठ वजा पाच बरोबर किती? पहिला अंक आहे आठ, म्हणून आपण आठ रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता या आठमधून आपल्याला पाच हा अंक वजा करायचा आहे, म्हणून आपण पाच रेघा कमी करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. आता आपल्याकडे किती रेघा राहिल्या पहा. एक, दोन आणि तीन. तीन रेघा राहिल्या म्हणून आपण तीन लिहिले. आठ वजा पाच बरोबर तीन. वजाबाकी उभी मांडणी करून तीन वजा दोन बरोबर किती? पहिला अंक आहे तीन, म्हणून आपण काय केले? तीन गोट्या घेतल्या. एक, दोन आणि तीन. या तीन मधून आपल्याला दोन गोट्या कमी करायच्या आहेत किंवा काढून टाकायच्या आहेत, म्हणून आपण या तीन गोट्यापैकी दोन गोट्यावर रेघ ओढली. एक आणि दोन. मग आपल्याकडे किती गोट्या उरल्या पहा. एक. एक गोटी उरली. तीन वजा दोन बरोबर एक. दुसरे उदाहरण पहा. सात वजा चार बरोबर किती? पहिला अंक आहे सात, म्हणून आपण सात गोट्या घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. या सात गोट्यामधून आपण चार गोट्या काढूया, म्हणजेच चार गोट्यावर रेघ ओढूया. एक, दोन, तीन आणि चार. मग आपल्याकडे किती गोट्या उरल्या पहा. एक, दोन आणि तीन. तीन गोट्या राहिल्या. सात वजा चार बरोबर तीन. आता आपण उभी मांडणी करून काही उदाहरणे सोडवूया. नऊ वजा पाच बरोबर किती? पहिला अंक आहे नऊ, म्हणून आपण नऊ रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊमधून आपल्याला पाच हा अंक कमी करायचा आहे, म्हणून आपण पाच रेघा कमी करूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. मग आपल्याकडं आता किती रेघा राहिल्या पहा. एक, दोन, तीन, चार. चार रेघा राहिल्या. नऊ वजा पाच बरोबर चार. दुसरे उदाहरण पाहूया. पाच वजा चार बरोबर किती? पहिला अंक आहे पाच, म्हणून आपण पाच रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. या पाचमधून चार हा अंक कमी करूया, म्हणजेच आपण चार रेघा कमी करूया. एक, दोन, तीन आणि चार. मग आपल्याकडे किती रेघा राहिल्या? एक. पाच वजा चार बरोबर एक. सोडव. इथे आपल्याला आडवी मांडणी दिली आहे आणि आडव्या मांडणीप्रमाणेच आपण दिलेले उदाहरण वजाबाकीसाठी उभ्या मांडणीने देखील लिहूया आणि मग वजाबाकी करूया. पहिला अंक आहे पाच, म्हणून आपण पाच हा अंक लिहिला. दुसरा अंक आहे दोन, म्हणून आपण दोन हा अंक लिहिला. आता यांची वजाबाकी करूया. पहिला अंक आहे पाच, म्हणून आपण पाच रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. या पाचमधून दोन हा अंक आपण कमी करूया, म्हणजेच दोन रेघा कमी करूया. एक, दोन. आता आपल्याकडे किती रेघा राहिल्या पहा. एक, दोन आणि तीन. तीन रेघा राहिल्या, म्हणून आपण तीन हा अंक लिहिला. आणि अशाच प्रकारे उभ्या मांडणीमध्ये देखील आपण तीन हा अंक लिहिला. पाच वजा दोन बरोबर तीन. पाचमधून दोन कमी केले किंवा काढून टाकले तर तीन राहतात. सात वजा तीन बरोबर किती? सुरुवातीला आपण हे गणित आडव्या मांडणीमध्ये दिलेले आहे, ते उभ्या मांडणीमध्ये मांडून घेऊया. पहिला अंक आहे सात, म्हणून आपण सात हा अंक लिहिला. दुसरा अंक आहे तीन, म्हणून आपण तीन हा अंक लिहिला. आता यांची वजाबाकी करूया. पहिला अंक आहे सात, म्हणून आपण सात रेघा देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. या सातमधून आपल्याला तीन अंक काढून टाकायचा आहे, म्हणून आपण तीन रेघा ओढूया. एक, दोन, तीन. आता आपल्याकडे किती रेघा राहिल्या पहा. एक, दोन, तीन आणि चार. चार रेघा राहिल्या, म्हणून आपण चौकटीत चार हा अंक लिहिला आणि तोच अंक आपण उभ्या मांडणीमध्ये देखील लिहिला. सात वजा तीन बरोबर चार, म्हणजेच सात मधून तीन काढले किंवा कमी केले तर चार राहतात. आता आपण दुसरे उदाहरण पाहूया. सहा वजा चार बरोबर किती? ही आडवी मांडणी आहे. सुरुवातीला आपण उभ्या मांडणीमध्ये लिहूया. पहिला अंक आहे सहा, म्हणून आपण सुरुवातीला सहा हा अंक लिहूया. पुढचा अंक आहे चार, म्हणून आपण सहाच्या खाली चार हा अंक लिहिला. आता आपण यांची वजाबाकी करूया. पहिला अंक आहे सहा, म्हणून आपण सहा रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. या सहामधून आपल्याला चार हा अंक कमी करायचा आहे, म्हणून आपण यापैकी चार रेघा कमी करूयात. एक, दोन, तीन आणि चार. चार रेघा कमी केल्या तर किती रेघा राहिल्या पहा. एक आणि दोन. दोन रेघा राहिल्या, म्हणून आपण दोन हा अंक चौकटीत लिहिला आणि तोच अंक आपण उभ्या मांडणीमध्ये देखील लिहिला. म्हणजेच सहा वजा चार बरोबर दोन. सहा मधून चार कमी केले किंवा काढून टाकले तर दोन राहतात. आता आपण वजाबाकीची काही शाब्दिक उदाहरणे पाहूया. अमयकडे आठ पपया आहेत, त्यापैकी चार पपया समीरला दिल्या, तर अमयकडे किती पपया राहिल्या? अमयकडे किती पपया आहेत? आठ पपया आहेत, म्हणून आपण आठ पपया काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. या आठ पपया आहेत. त्यापैकी त्याने किती पपया समीरला दिल्या? चार पपया समीरला दिल्या, म्हणून आपण यापैकी चार पपया कमी करूयात. एक, दोन, तीन, चार. मग आता अमयकडे किती पपया राहिल्या पहा. एक, दोन, तीन, चार. अमयकडे चार पपया राहिल्या.
अमयकडे आठ पपया आहेत आणि त्यापैकी चार पपया समीरला दिल्या, तर अमयकडं चार पपया राहिल्या. म्हणजेच आठ वजा चार बरोबर चार. आठमधून चार काढले किंवा कमी केले तर चार उरतात. आणखी एक उदाहरण पाहूया. आईने सात पोळ्या बनवल्या, त्यातील दोन पोळ्या दादाला डब्यात दिल्या, तर किती पोळ्या उरल्या? आईने किती पोळ्या बनवल्या आहेत? सात पोळ्या बनवल्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. यापैकी दादाला किती पोळ्या दिल्या? दादाला दोन पोळ्या दिल्या, म्हणून यातील आपण दोन रेघा कमी करूया. एक आणि दोन. मग आपल्याकडे किती रेघा राहिल्या पाहता? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच रेघा राहिल्या, म्हणजेच पाच पोळ्या उरल्या. आईने सात पोळ्या बनवल्या, त्यापैकी दोन पोळ्या दादाला दिल्या, तर शिल्लक पाच पोळ्या उरल्या. म्हणजेच सात वजा दोन बरोबर पाच. सातमधून दोन कमी केले किंवा काढून टाकले तर पाच राहतात. अशाच प्रकारचं आपण आणखी एक उदाहरण पाहूया. टोपलीत सहा भाकऱ्या होत्या. सारिकाने एक भाकरी खाल्ली, तर टोपलीत किती भाकऱ्या उरल्या? सुरुवातीला सांगा, टोपलीत किती भाकऱ्या होत्या? टोपलीमध्ये सहा भाकऱ्या होत्या, म्हणून आपण सहा रेघा ओढूयात. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. यापैकी सारिकाने किती भाकरी खाल्ली? सारिकाने एक भाकरी खाल्ली, म्हणून आपण एक रेघा कमी करूया. ही एक रेघा आपण कमी केली. आता आपल्याकडे किती रेघा राहिल्या पहा. एक, दोन, तीन, चार आणि पाच, म्हणून आपण पाच अंक लिहिला. टोपलीत सहा भाकऱ्या होत्या, सारिकानं त्यापैकी एक भाकरी खाल्ली, तर टोपलीत आता पाच भाकऱ्या उरल्या. म्हणजेच सहा वजा एक बरोबर पाच. सहामधून एक कमी केला किंवा काढून टाकला तर पाच अंक राहतो.
बशीत किती लाडू आहेत? एक. आणि राजूने हा एक लाडू खाल्ला. आता बशीत किती लाडू उरले सांगा? काहीच नाही, म्हणजे शून्य लाडू राहिले. बशीत लाडू होता एक, त्यापैकी राजूनं ला खाल्ला लाडू एक, तर बशीत उरलेले लाडू किती? शून्य. म्हणजेच दिलेल्या वस्तू समूहातून तेवढ्याच वस्तू कमी केल्यास शून्य वस्तू उरतात, म्हणजे काहीच उरत नाही. काही उदाहरणे पाहूयात. दोन वजा दोन बरोबर किती? पहिला अंक आहे दोन, म्हणून आपण दोन रेघा ओढूयात. एक आणि दोन. या दोन मधून आपण दोन रेघा कमी करूया, म्हणून आपण दोन रेघा कमी केल्या. एक आणि दोन. आपल्याकडे आता किती रेघा राहिल्या? काहीच नाही. काहीच नाही म्हणजेच शून्य उरले. दोन वजा दोन बरोबर शून्य. आता आपण दुसरे उदाहरण पाहूया. आठ वजा आठ बरोबर किती? पहिला अंक आहे आठ, म्हणून आपण आठ रेघा काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. या आठ मधून आपण आठ रेघा कमी करूया किंवा काढून टाकूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. मग आता किती रेघा राहिल्या? काहीच नाही, म्हणजेच शून्य राहिले. आठ वजा आठ बरोबर शून्य. आठ मधून आठ काढले तर शून्य राहिले. चार वजा चार बरोबर किती? पहिला अंक आहे चार, म्हणून आपण चार रेघा काढूया. एक, दोन, तीन आणि चार. या चार मधून आपण चार हा अंक कमी करूया, म्हणजेच चार रेघा काढून टाकूया. एक, दोन, तीन आणि चार. मग आपल्याकडे किती रेघा राहिल्या? काहीच नाही. काहीच नाही म्हणजे शून्य राहिले. चार वजा चार बरोबर शून्य. चार मधून चार काढले तर शून्य राहिले.
आता आपण उभ्या मांडणीने काही गणिते पाहूया. सात वजा सात बरोबर किती? पहिला अंक आहे सात, म्हणून आपण सात रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. या सात मधून आपण सात हा अंक काढूया, म्हणजेच सात रेघा कमी करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता आपल्याकडे किती राहिले पहा, काहीच नाही, म्हणजेच शून्य राहिले. सात वजा सात बरोबर शून्य. सात मधून सात काढले तर शून्य राहिले. पाच वजा पाच बरोबर किती? पहिला अंक आहे पाच, म्हणून आपण पाच रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. या पाच मधून आपण पाच हा अंक कमी करूयात किंवा काढून टाकूयात, म्हणून पाच रेघा कमी करू. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता किती रेघा राहिल्या पहा, काहीच नाही. काहीच नाही म्हणजे शून्य राहिले. पाच वजा पाच बरोबर शून्य. पाच मधून पाच काढले तर शून्य राहतात. सहा वजा सहा बरोबर किती? पहिला अंक आहे सहा, म्हणून आपण सहा रेघा ओढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. या सहा रेघातून आपण सहा रेघा कमी करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. मग किती रेघा राहिल्या? काहीच नाही. काहीच नाही म्हणजे शून्य रेघा राहिल्या. सहा वजा सहा बरोबर शून्य. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. इयत्ता पहिलीचे सर्व विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.